हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सध्या बघा आम्ही इथे भिगवणमध्ये बसलाय आणि मागे बसला, तिला नाही पुढे बसायला आवडत आणि मागे आत्या आणि काकू होत्या, त्याच्यामुळे मग मागे बसवलं होतं. तर आता आम्ही भिगवणमध्ये आईच्या इथे पूजेला आलेले एक 2-3 दिवस झाले. तर आता आज घरी चालले. पण इथली मेरगाव दौंडची एक मैत्रीण आहे माझी, तर ती सारखी फोन करून बोलत असते, तू माझ्याकडे येत नाही येत नाही, इथून जाते इथून जाते. तसं तिचं तर हायवे पासून आतमध्ये खूप आतमध्ये घर आहे, पण मी सारिकाकडे जात असते सारखी दौंडला मेरगवाडीला, त्याच्यामुळे ती म्हणते तिथं येते पण माझ्याकडे जात नाही. तर म्हणलं चला आज तिला सरप्राईज देऊया. पण सरप्राईज द्यायचं होतं, पण तिचं घर अजून माहिती नाही, कधी बघितलेलंच नाही, तिच्या घरी गेली पण नव्हती. त्या सारिकाच्याच गावात आहे, पण आता नाही का घरी कधी गेली नाही त्याच्यामुळे माहिती नाही. तर आता तिला फोन केला होता येणार आहे म्हणून, तर ती म्हणली गप खोटं बोल नको, तर म्हणलं अगं खरंच येणार आहे म्हणून. तर बघू आता काय होतंय, तिला फोन करणारच आहे, नाहीतर जर माहिती असतं ना आधी घर तर तिला लय मोठं सरप्राईज दिला असतं, सरप्राईज असं धक्का बसला असता तिला. <laughs> पण आता मी चालले तिला भेटायला. तशी तर 2 वेळा आमची भेट झाली, पण घरी नाही भेट झाली, ती मला भेटायला आलेली होती अशी नाही का कुठे आधीमध्ये गावात, कारण एकदा पण तिकडे यात्रा होती आमची, त्यावेळेस गेले होते तर भेट झाली होती. आणि दुसऱ्यांदा कुठे हो, हा एकदा बहिणीच्या इथे गेली होती, सारिकाच्या इथे, तर तिथे एकदा आली होती ती. त्याच्यामुळे मग तिच्या घरी काय कधी गेली नाही, घर माहिती नाही. तर आता चाललोय आम्ही भिगवणमध्ये, थांबली होती थोड्या वेळ तिथं, आत्यांना पण उतरवायचं होतं आणि मग तिच्या मुलींसाठी थोडंसं खायला घेतलं. तर आता चला आपण जाऊया त्यांच्या घरी, तिचे रिॲक्शन बघूया, तिला लय आनंद होईल, कारण तिचं सारखं चालू असतं माझ्याकडे माझ्याकडे. तर चला आता बघूया आपण तिचे रिॲक्शन काय आहे. <laughs> डायरेक्ट लाईव्ह मध्ये मी कॅमेरा चालू करूनच नेणार आहे तिच्यापाशी. गेल्यावर तिला आधी फोन करूनच विचारणार आहे तुझं घरी कुठे माहिती तर होणारच आहे, आणि मग विचारणार आहे, काय ती दाखवणार आहे लाईव्ह मध्ये तिची रिॲक्शन कशी ते तुम्हाला दाखवते. मागच्या व्हिडिओला कमेंट आल्या होत्या की तुझ्या आईची रिॲक्शन घेतली नाही, पण ते काय होतं ना, मुलंही सोबत असतात त्याच्यामुळे कॅमेरा धरून मग डायरेक्ट जाता येत नाही ना. तर बघा आज हे आहे ते सोबतच, तर आता डायरेक्ट दाखवते. <laughs> इथं बघा.
पप्पा उघडू का दार?
चालू नाही केलं. घेतलं का?
पाय थरथर करतेस का? हातावर काटा आलाय.
मोबाईल होती घरात, तू म्हणते घे म्हणून. लई पुढे गेलती गं तू आतमध्ये. फॅन बघते तुला तिथे. तुझे फॅन बघते.
चला.
दाजी मध्ये येडे झाले. दाजी बसा.
काय करते? हा.
जरा पिलो खायला.
रे झाला आर्यन, आणू पाणी आणते, बसा की दाजी.
हा.
बघा फायनली बघा आता थोडं वेळ बसून हे झालंय आणि तिचं सारखं आल्यापासून नुसतं हेच राहिलं ते राहिलं. दाजींना उपवास आहे तर दाजीला बघा तिने दूध परत आणखी चक्की गुडदाणी ते दिलेले बघा खायला.
दाजी, दूध गार झालं का?
सारखं खायला खायला नुसतं म्हणते. मला पण म्हणते घरून मी फोन केलता ना मी येणार आहे तर माझ्यासाठी भात करून ठेवलाय, कारण मला भात आवडतं, तिला माहित आहे.
तिला लय भात आवडतो, मसाले भात.
कसं वाटतंय मग?
दुसरं पण लय आवडतं, पण ते आमच्यात करत नाही.
कसं वाटतंय? भारी वाटतंय.
कसं वाटतं काय सांगू, ती फिलिंग न सांगणारी फिलिंग लय मस्त वाटतंय. हाय का ना दाजी?
लय छान वाटतंय म्हणते ती. तिच्या अंगावर इतका काटा फुटला होता ना.
दाजी असं आणत जावा, असंच घेऊन जा.
दाजींचाच उपकार मानते, माझं नाही.
हा? मेन कोण आहे?
दाजी दाजी लाडाचं दाजी खाऊ दे दाजीला, दाजी लाजायचं मला उगाचच.
हा, मग.
दाजी नाहीत कधी लागत. इथं मुलांचं पण आले की लगेच आणूमध्ये आणि रागिणीमध्ये तर लगेच विरंगुळूनच गेले ते, कशी खेळत बसले ते बघा.
दोघी लय खेळतात बारक्या पोरांना कोण नाही लागत.
तिचा पण ब्लॉग चालू होता, मी आले आले चालू केलता आणि माझा फोन आधी तिला चालू होता, त्याच्यामुळे माझा काय चालू नव्हता आधी.
दाजीला सेंड करू आपण. चला आता जेवण करायचंय.
चला तिने माझ्यासाठी काय केलं, हा भात केला, तुम्हाला दाखवते. नुसते आधीच बसली, तिला म्हंटल घरून येताना जेवून येणार आहे, म्हणजे मम्मीच्या हातून, अयो मम्मीच्या हातून म्हणलं जेवण करून आले.
सोड बाहेर.
आता सगळे जायचे म्हणलं, मम्मीने स्वयंपाक केला, तुम्हाला पण दाखवलं होतं व्हिडिओ मध्ये कालच्या, तर तरी सुद्धा हिने स्वयंपाक करून ठेवला का तर म्हणजे हिला भात आवडतो म्हणून तुम्हाला दाखवते जरा.
दाजी म्हणतात काय झालं दाजी म्हणतात येड्या.
गळ्यात पडून रडते.
कसं करते का?
मग काय
का कोणी खाल्ले हे?
तर बघा हिने <laughs> भात आणि करून ठेवला. हिला नको म्हटलं होतं तरी सुद्धा भात करून ठेवलाय. नुसते अपघात बसले. सांगितलं होतं ना तुला नको अपघात बसू म्हणून.
खाशील थोडा तरी खाशील ना माझं.
आता तू केलाय म्हणल्यावर खाल्लंच पाहिजेत ना.
खाल्ला नाही. नाही काय काय ते पावडर टाकली काय होतं त्याला खाल्लं म्हणून?
मग काय होईल?
देऊ का ती पावडर? काय माहित नाही ग मला. काय होतं एक दिवस किती गार झालं नाही ग, तू आल्यावर गार करायला ठेवलेलं.
सगळं संपवलं ना?
कोमट झालंय कोमट.
मी नाही काय केलंय.
बघा हिने इथं बासुंदी बनवलेली, ते देते आता त्यांना उपवासाला.
येऊ का देऊ? आर्यन ते केलं.
दे.
मी सोडून द्या. कसं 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 मगाशी, कसं मगाशी केलं, कसं केलं मगाशी कर ना. पळा पळा.
धर.
किती दम लावलं.
धर बाळा तुला.
या आणू हे चल जेवायला.
काय ते
त्याच्यात ना खा की.
ते नाही मला आवडत.
तुम्हालाच आणलंय, तुला आवडत नाही? नाही आवडत तिला.
खाते की अगं ते लाजत असेल अगं.
राहू दे तिथेच पिलू, ठेव.
मला नाही आवडत.
भाजी ए आर्यन आणू जेवते ना.
आणू
बस दाजीला म्हणलेलं भैयाला टाका म्हणून.
राहू दे, राहू दे.
कोणच्या?
रागिनी आणू नाही, आणू आणू आणू.
बघा नाही म्हणली फक्त भात खा भात खा करून तिने ताट भरलंय पूर्ण. आणि आता एवढं जाणार पण नाही, यातलं काढून ठेव.
हा नाही.
नाही ग एवढं नाही, मी जेवण करून आले आईच्या इथून खरंच.
प्रेमाने केले प्रेमाने.
प्रेमाने केलंय म्हणून का आता एवढं खाते का?
मला पण
एक आणू बाळा.
आणू मारतोय उड्या.
आणू आजारी तर तिचा चेहरा सुकलाय ग पार. तर बघा हे आजारी तर तिचा चेहरा बघा किती सुकलाय.
अरे राग
काय होतंय पिलू तुला? हा काय नाही म्हणते या. दवाखान्यात आणली का ग?
नाही का सकाळी तिला तसं झालंय नाही का, ते सर्दी आली तिला लई.
औषध दे ना तिला.
हा देते ना आता संध्याकाळी डायरेक्ट काढू.
तर बघा तिचा चेहरा पण पार हे झालेला आहे, बारीक पडलाय, पार छोटासा झालाय. सर्दी ताप दिसतोय, ताप आलेला थोडासा.
अरे
हिने मग आज जेवण करून आले म्हटलं तरी लय वाढलं होतं. मला काय सराना तिला घेतलंय त्या ताटात जेवायला.
दोघी जण खातो एकाच ताटात.
तिला म्हणलं तू जेवण करू लाग मगच जाईल. ते जातच नव्हतं कारण मी पोटभर जेवण करून आले होते. नको म्हटलं तरी बळच टाकते जास्त आणखीन. बघ आता हे काय ऐकत नाही, चल म्हणते फिरून येऊ थोडस कुठून. आता कुठं नेते काय माहिती.
लय थोडी जागा आहे इथं.
थोड्या जागेतच स्कूटी वळवते, म्हणते फिरून येऊ लगेचच.
नाही लगेच येणार का तुम्ही?
लगेच आलो 5 मिनिटात.
हे लावू का? लावू का राणी? चला आता हिच्या बरोबर फिरायला जाते. पाडणार नाही ना? <laughs> मला आधीच बसायची भीती वाटते बाबा. पाडू नको बर का ग.
तब्येतीवर जायचं नाही माझ्या कोणी.
तब्येतीवर नाही जात. अयो, कुठे चालवली काय माहिती आता. बघा चालले आम्ही फिरायला. कुठे चालले का?
जायचं कुठेतरी रस्ता घालून
गावात.
कशाला चालवलंय?
आणि पोरांना घरीच ठेवलंय, हिने गावात चालवलंय. कुठे काय माहिती ते आता फिरायला. फक्त म्हणते फिरायला तर तिला म्हणलं कशाला, तर ती म्हणते चल लगेच येऊ माघारी.
फिरून यायचं गाव बघून. मोबाईल कानात पडायचा.
बघा हिने कुठे आणलेले, हे तर रस प्यायला आणलेले.
नाही, चर्च मध्ये होतं ते संडे स्कूलच्या
चला ना, अंधार झाला ह्या साईडने दिसत नाही, ह्या साईडने दिसत.
नाही पैसे बोलायचा.
मस्त हिच्या मागे बसायला गाडीवर लय छान वाटलं.
सगळी माझ्या तब्येतीवर जातात आहे ना.
म्हणले पाडते काय नाही, हिला झेपते का नाही माझं वजन मी माग बसल्यावर.
पण बरोबर आणली ना?
बरोबर आणले.
जाताना तू चालव, तू चालव जाताना.
हा नको, मला लय भीती वाटते.
कशाची भीती वाटते त्याला?
ऊसाचा रस घेतलाय प्यायला.
लय छान भेटतो इथं रस.
कुठनं कुठे घेऊन आली एवढ्या लांब.
सगळ्यांचा फेवरेट. लय भारी दिसते किल्ला काय
नको. इथं बघा आता हिने मुलांना सुद्धा घरी चालवलाय रस.
आपण घेतलं म्हणून नको नको पोरांना नको.
<laughs> मुलांसाठी पण चाला करायला सांगितलंय. आता बघा आता घरी न्यायचाय, कारण आता एवढ्या जणांना काही गाडी बसवता यायचं नाही, म्हणून हिने मला घेऊन आली. आता मुलांना फक्त घरी न्यायचं आहे. नको
एक पाकिट आणते ना.
गप म्हणलं ना तो गपच गाता नाही तर मी थांबणारच नाही आता. मग आता घरी आलोय.
आलो लगेच.
5 मिनिटं पण नाही 10 मिनिटं झाली, 5 मिनिटं झाली.
<laughs> 10 मिनिटं झाली. आम्ही खाऊ घेऊन आलोय तुम्हाला.
बघितलं फोन
काय?
रस आणलाय, रस रस.
काय आणलंय मम्मी तो?
हे काय मला आहे.
ते नको, ती मावशीला दिलं होतं म्हणते.
चला मुलांना पण खायला घेऊन आलोय घरी.
चला
मग कसला रस आहे?
दोघीच गेलो होतो.
ऊसाचा रस आहे. सोड नाही.
ऊसाचा.
आणलं नको, चला तुम्ही.
मला दे.
हा चला.
तिला अजून तो निघायचंच हे नाव पण काढेना. मोना जाऊन दे ना, त्याच्यामुळे निघ. थांबा आता हे काय म्हणतात बघते. हो जायचं का नाही? हा
उरकतंय तुझं आता काय कोण?
मोना जेवून दे नाही, मोना जेवून दे नाही. ती म्हणते मुक्कामाला राहा 2 दिवस. तिथं राहून दिलं नाही आईच्या इथं. आणि म्हणते ना आता इथं ठेवू का तुला? तिथं पण म्हणलं होतं 2 दिवस राहू का म्हणून आईच्या इथं पण. पण घरी पाणी मारायला नाही ना कोणी, आणि हे जातात कामाला, त्याच्यामुळे आता जायचंय घरी. आता आलोय घरी. मोनाने नेलं होतं फिरायला, म्हणले चल दौंड फिरवून आणते तुला. रस प्यायला नेलं होतं तिने. हे तर बघा त्यांच्या बाहेरचं जे आहे ते ग्राउंड आहे, ग्राउंड. त्यांच्या दारातूनच रोड आहे. छान वाटतंय त्यांच्या इथं पण, मस्त करमतंय. आंब्याची झाडं वगैरे आहेत इथं बाहेर. मोना बाहेर पोर्च मध्ये पाणी कुणी ओतलंय?
बस.
तिथं मोना देते त्यांना ऊसाचा रस घेऊन आली मोना.
मला
हा तुला थोडा थांब, गलास मी टाकते.
नको नको म्हणतोय मला, म्हणली इथून फिरून येऊ लगेच, आणि तिकडे ऊसाचा रस प्यायला नेलं होतं.
थांब ना, गलास मग करू दे. प्यायचं तुला थोडा पे की थोडस.
नको नको, तू काय आज फुगवती का इथंच? घरी जायचंय आम्हाला, चल.
बस थोड्या वेळ
आता ते खवाळतीलच, चल त्यांना कामाला जायचंय परत.
थांबते.
जातात.
दाजींचं काय नाही, दाजी थांबते.
हा दाजींचं काय नाही, बघ बरं विचारून दाजींचं काय नाही का.
दाजींना सांगितलं 4 वाजेपर्यंत थांबा. आता 3 वाजत, अजून 1 तास टाइम आहे. आणि छान लागतंय का? देऊ का अजून थोडासा?
मुलं निवांत खेळत बसले ते आणू बरोबर, रागिनी बरोबर.
घरी जायचं का? आणू राहते का इथं? आणू राहते ना.
बघायची
आणू आणू
आणू इथंच ठेवून जायची आणि हिला घेऊन जायची मी.
ती वय.
आणू आणू पशी राहायची बर का, हे आणू पशी हे आणू राहायची,
हा दोन्ही आणूच आहे त्या.
दोन्ही आणू.
देऊ का आर्यन थोडं? वया बिया पडतील बाई.
मोठी आहे
ए ग बाई, इडी बिडी झाली का नाही?
नाही काय.
नको. बघ कसतरी वाटते, मैत्रीण बाय असतं का? बाय आई नसतं काय.
बघ आता आम्ही चाललेलो आहे, मोनापासून मी चालले.
परत कधी येते आता?
लवकरच उन्हाळ्या सुट्टीत.
लगेच आता उन्हाळ्याच्या सुट्टीत 2-4 दिवस.
हा
का राहताय दाजी, थांबता का अजून? दाजी म्हणा भिवनी बाईंचं लय झालं आता.
येऊ. चला यार ये नानू. तर बघ आता आम्ही मोनापासून निघालेलो आहे. आता फार 4 वाजलेले आहेत इथं. दिवस कसा गेला ते सुद्धा कळालं नाही. आणि गेल्यापासून तिला म्हटलं जेवण करून आलोय, तरी सुद्धा गेले गेल्या जेवायला पण वाढलं. आम्ही रील्स काढल्या त्या तर नक्कीच बघा. आणि तिच्यापासून येताना एवढं हे झालं होतं, आधीच रडलो होतं खूप, आणि परत पण म्हणजे नाही का <laughs> कुठे पण गेलं तरी असं होतं. कारण कसं माहितीये का, ज्या जास्त जवळच्या मैत्रिणी असतात ना त्यांच्यापाशी तर हमखास रडायला येतच, आणि तसंच झालं. तर आता आम्ही कुठे हो, हे कोणतं गाव आहे?
दोन.
आता आलोय आम्ही दौंडमध्ये, आता म्हणजे घरी चाललेलो आहे तिच्यापासून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की बघा आणि कमेंट पण करा कसा वाटला कसा नाही ते. तुमचं पण असेलच कोण कोण ना कोणतरी जे रक्ताचं नाहीये पण रक्तापेक्षा कमी नाही असं नातं असेलच, आणि त्याच नात्याला मैत्री म्हणतात. गाड्यांचा आवाज खूप येतोय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद. असा सपोर्ट राहू द्या, असाच आशीर्वाद राहू द्या. आणि जर चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला subscribe करा, बेल ऑल करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन पडेल लगेच तुमच्यापर्यंत. तर चला बाय, भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये.